जालना अग्निशमन दलाला मिळाल्या 4 आधुनिक फायर बुलेट गाड्या. फायर बुलेट गाड्यांचे अग्निशमन अधिकारी माधव पानपट्टे यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. राज्य आपत्ती व्यवस्थापन विभाग आणि महाराष्ट्र फायर सर्व्हिस यांच्याकडून जालना अग्निशमन विभागाला मिळाल्या 4 आधुनिक गाड्या. जालना शहरातल्या लहान सहान गल्लीबोळ्यांमध्ये जिथे अग्निशमन बंब जात नाही, तिथे तात्काळ कारवाई करण्यासाठी या फायर बुलेट गाड्यांचा वापर होणार. जालना अग्निशमन दलाचे अग्निशमन अधिकारी माधव पानपट्टे यांची माहिती. अग्निशमन दलाला 4 अत्याधुनिक फायर बुलेट गाड्या उपलब्ध झाल्या आहेत. या फायर बुलेट गाड्यांचे आज अग्निशमन अधिकारी माधव पानपट्टे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी अग्निशमन दलाचे कर्मचारी उपस्थित होते. राज्य आपत्ती व्यवस्थापन विभाग आणि महाराष्ट्र फायर सर्व्हिस यांच्याकडून जालना अग्निशमन विभागाला या 4 अत्याधुनिक गाड्या मिळाल्या आहेत. जालना शहरातल्या लहान सहान गल्लीबोळ्यांमध्ये जिथे अग्निशमन बंब जाऊ शकत नाही, तिथे तात्काळ कारवाई करण्यासाठी या फायर बुलेट गाड्यांचा वापर होणार आहे. तसेच लहान गल्लीबोळ्यांमध्ये या गाड्या जाऊन आगीवर नियंत्रण मिळून जीवितहानी टाळण्यास मदत होईल, अशी प्रतिक्रिया जालना अग्निशमन दलाचे अग्निशमन अधिकारी माधव पानपट्टे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. दरम्यान अग्निशमन दलाला मिळालेल्या फायर बुलेट गाड्यांमुळे आता अग्निशमन दलाचे काम आणखी जलद गतीने होण्यास मदत होणार आहे. उद्घाटन प्रसंगी मुख्य अग्निशमन अधिकारी पानपट्टे, कर्मचारी संदीप दराडे, नागेश गुगे, किशोर सकट, जॉन गवळी, सादिक अली, सूरज काळे, रविनाथ बनसोडे, नितेश ढाकणे, संतोष काळे, रवी तायडे यांची उपस्थिती होती.
आत्ताच माननीय खोतकर साहेब तसेच सकाळी माननीय आमदार कैलास गोरंट्याल साहेब यांनी दोघांच्या हाताने उद्घाटन झालेलं आहे. ते राज्य आपत्ती व्यवस्थापन महाराष्ट्र फायर सर्व्हिस या संयुक्तरित्या कारवाईने आमच्याकडे जालना शहर महानगरपालिकेला अग्निशमन विभागात फायर बुलेट 4 उपलब्ध झालेले आहेत. तर साधारण काल 11:30-12 वाजता आम्ही काल आपल्याकडे हे सुपूर्द करण्यात आले आहेत. तर ते हा बुलेटचा वापर, फायर बुलेटचा वापर जालना शहरातील ज्या जागी छोट्या छोट्या गल्ल्या आहेत, ज्या जागी आपली मोठी गाडी जाऊ शकत नाही, जो मोठं फायर टेंडर जाऊ शकत नाही, त्या ठिकाणी आपण तात्काळ कारवाई करण्यासाठी फायर रिस्पॉन्स बुलेट हे आपल्याला तात्काळ छोट्या गल्लीमध्ये जाऊन छोट्या आगींवर कारवाई करता येईल. त्यामुळे बरेच मालमत्ता म्हणजे लोकांच्या मालमत्तेचे नुकसान होणार नाही व तसेच लोकांच्या जीवित हानी होणार नाही. यासाठी आपल्याला भरपूर मोठ्या प्रमाणात या बुलेटचा वापर होणार आहे, उपयोग होणार आहे. त्यासाठी मी जालना शहरातील लोकांना आता हे लोकार्पण झाल्याच्या नंतर तात्काळ याचा उपयोग लाभ घेता येईल.
काय नाव आपले?
माधव पानपट्टे, जालना शहर महानगरपालिका अग्निशमन विभाग, अग्निशमन अधिकारी.